स्वामी समोर बसले आहेत. त्यांचा आवाज शांत आहे, पण खोल आणि भारदस्त. भक्त त्यांच्या चरणी बसला आहे, मनात अनेक प्रश्न घेऊन. आज स्वामी त्याला त्याच्या नशिबाबद्दल सांगत आहेत. तू मला विचारतोस, स्वामी, माझं नशीब का इतकं कठीण आहे? तू म्हणतोस, मी प्रयत्न करतो, पण तरीही यश मिळत नाही. मी प्रामाणिक आहे, तरीही मला अडचणीच का येतात? भक्ता, मी तुला एक साधा प्रश्न विचारतो, तुझ्या नशिबाचा खरा मालक कोण आहे? तू म्हणशील, स्वामी, नशीब तर देवाच्या हातात असतं. काही जण म्हणतील, हे तर पूर्वजन्माच्या कर्मांचे फळ आहे. तर काही लोक म्हणतील, आपल्या प्रयत्नावरच सगळं अवलंबून आहे. खरं काय आहे हे तुला माहिती आहे का? नशीब म्हणजे काही एका ठिकाणी कोरून ठेवलेलं पत्र नसतं. हे बदलू शकतं, घडवता येतं. समजा दोन माणसं आहेत, दोघेही एका गरीब घरात जन्मले. एक जण म्हणतो, माझं आयुष्य बदलणार नाही, माझं नशीबच वाईट आहे. आणि दुसरा म्हणतो, माझी परिस्थिती जरी गरीब असली तरी मी प्रयत्न करून बदल घडवू शकतो. तो प्रयत्न करतो, शिकतो, परिश्रम घेतो आणि तो पुढे जातो. आता सांग, नशीब कुणाच्या हातात होतं? त्या पहिल्या माणसाच्या हातात नाही, त्याच्या परिस्थितीच्या हातात नाही, त्या दुसऱ्या माणसाच्या प्रयत्नांमध्येच त्याचं नशीब होतं. तुला असं वाटतं का की तुला सतत संकट येतात? मी जे करतो त्यात अडथळेच येतात. माझ्यासाठी काहीही सोपं नसतं. मी दुसऱ्यांसारखा भाग्यवान नाही. माझ्या लेकरा, संघर्ष म्हणजेच जीवन आहे. समुद्र शांत असेल तर कोणीही सहज पोहू शकतो, पण जो मोठ्या लाटा ओलांडतो तोच खरा पोहणारा असतो. समजा तू एका शेतक्याला विचारलंस, तू बियाणं टाकलंस, आता ताबडतोब पीक कधी येईल? तो तुला हसून सांगेल, वेळ लागू दे. जमिनीत रुजायला वेळ लागतो, वाढायला वेळ लागतो, फळ यायला वेळ लागतो. तसंच आहे तुझही नशीब. तू जर आज मेहनत करत असशील, प्रयत्न करत असशील तर फळ नक्कीच मिळेल. फक्त त्यासाठी संयम हवा. तू अपयशाला नशीब दोषी धरतोस का? तुला वाटतं का की जर तुझं नशीब चांगलं असतं तर तुला लगेच यश मिळालं असतं? पण मग एक गोष्ट सांग, जे मोठे संत, ज्ञानी, महान लोक झाले त्यांचं नशीब कायम चांगलंच होतं का? स्वामी विवेकानंद यांच्या जीवनातही संघर्ष होते. लोकमान्य टिळकांना तुरुंगात टाकलं गेलं. छत्रपती शिवाजी महाराजांना अनेकदा प्रतिकूल परिस्थितीचा सामना करावा लागला. तर मग त्यांनी हार मानली असती का? ते म्हणाले असते का, हे माझ्या नशिबात नाही? नाही. त्यांनी त्यांचे मार्ग शोधले, त्यांनी त्यांची परिस्थिती बदलली, त्यांनी इतिहास घडवला. भक्ता, तुला मी अजून एक उदाहरण देतो. एका गावात एक भिकारी होता. तो रोज लोकांकडे हात पसरायचा आणि म्हणायचा, माझं नशीब वाईट आहे, मला कोणीही मदत करत नाही. एक दिवस एक साधू त्या गावात आला. त्याने भिकाऱ्याला विचारलं, तुला रोज काय मिळतं? भिकारी म्हणाला, कधी चार घास मिळतात, कधी मिळत नाही. साधू म्हणाला, आणि तुला समाधान आहे? भिकारी म्हणाला, नाही, मला जास्त मिळायला हवं. साधूने त्याला एक छोटीशी पिशवी दिली आणि म्हणाला, ही घे, यामध्ये अमूल्य धन आहे, फक्त तुला योग्य ठिकाणी जाऊन ते वापरायचं आहे. भिकारी खूप खुश झाला. तो म्हणाला, स्वामी, माझं नशीब बदललं. तो निघाला. काही दिवसांनी परत आला. तो तसाच गरीब होता. साधूने विचारलं, तू त्या पिशवीत काय आहे ते पाहिलंस का? भिकारी म्हणाला, नाही, मला वाटलं की त्यात काहीतरी असणार, पण मी उघडून पाहिलं नाही. साधू हसला आणि म्हणाला, तसंच तर तुझं नशीब आहे. तुला मिळालेल्या संधींचा उपयोग केला नाहीस, म्हणून तू अजूनही तसाच आहेस. हे सांग, तू रोज किती संधींना गमावतोस? किती वेळा तुझ्या नशिबाला दोष देतोस? किती वेळा तुला एखादी कल्पना सुचते, पण तू तिचा पाठपुरावा करत नाहीस? किती वेळा तुला वाटतं की हे जमेल का आणि नशिबाला दोष देऊन थांबतोस? भक्ता, तुझ्या नशिबाचा मालक फक्त तूच आहेस. कोणतंही संकट, कोणतंही अपयश कायमचं नसतं. तुला फक्त एक गोष्ट करायची आहे, प्रयत्न सुरू ठेवायचे. आजपासून तू काय करणार? मी तुला सांगतो, एक गोष्ट ठरव. एक, कोणत्याही परिस्थितीला दोष द्यायचा नाही. दोन, अपयश आलं तरी प्रयत्न थांबवायचे नाही. तीन, हे माझ्या नशिबात आहे का असं विचारायचं नाही. हे मी मिळवू शकतो का असं विचारायचं. चार, रोज स्वतःशी सांगायचं, मी माझं नशीब घडवणार आहे. हे लक्षात ठेव, मी तुझ्यासोबत आहे, तुला दिशा दाखवायला, तुला मार्गदर्शन करायला, पण चालायचं तुलाच आहे. तर आता मला सांग, तुझं नशीब तुझ्या हातात घ्यायची तयारी आहे का?